नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं आमच्या व्लॉगमध्ये स्वागत आहे. आज आपण चाललो आहोत तुळजापूरला. म्हणतात ना, जिथे संकटातून सुटका व्हावी तिथे तुळजाभवानी धावून येते. तर आज आपण आहोत तुळजापूरच्या तुळजाभवानी मंदिरात. आमची यात्रा सुरू झाली ठाणे स्टेशनवरून वंदे भारत एक्सप्रेसने. आरामदायक, वेळेवर आणि सुंदर प्रवासाचा अनुभव घेत आम्ही पोचलो सोलापूरला. पण तुळजापूर नव्हे, धाराशिव नव्हे, तर आधी सोलापूर का? तर हे कारण तुम्हाला पुढे कळेल. सोलापूरला पोचल्यावर आम्ही थांबलो हॉटेल मंत्रालयमध्ये. अतिशय स्वच्छ, हायजेनिक आणि बजेट फ्रेंडली. सगळ्यात मजेशीर भाग म्हणजे इथले मजले विधानसभा, लोकसभा, राज्यसभा अशा नावाने आहेत. इतकी क्रिएटिव्ह आयडिया फार कमी ठिकाणी पाहायला मिळते, नाही का? तुळजापूरला पोचलो की सर्वप्रथम दर्शन होतं राजे शहाजी महाद्वाराचं. त्यातून आत गेल्यावर दिसतो कुंड, जिथं भाविक स्नान करतात. त्यानंतर उजवीकडे आहे सिद्धिविनायक गणपतीचं मंदिर. इथे दोन प्रकारचं दर्शन आहे, मुखदर्शन आणि धर्मदर्शन. लहान मुलांसोबत प्रवास असल्यामुळे आम्ही पाचशे रुपयांचा विशेष दर्शन पास घेतला. आम्हाला काही मिनिटातच देवीचं सुंदर दर्शन झालं आणि मग ऐकायला मिळाली आईची आरती. देवीची मूर्ती अतिशय सुंदर आणि तेजस्वी होती, पण आम्ही धार्मिक स्थळांचे नियम पाळतो म्हणूनच आम्ही देवीचा फोटो काढला नाही. पण त्या पवित्र क्षणाची अनुभूती कॅमेऱ्यात नाही तर आम्ही मनात साठवली. मंदिर परिसरात अनेक देवतांची छोटी मंदिरे आहेत. संपूर्ण वातावरण अत्यंत शांत, सकारात्मक आणि भक्तिमय होतं. इथे एक चिंतामणी दगड आहे जो डावीकडे किंवा उजवीकडे हलतो आणि तुमची मनोकामना पूर्ण होणार की नाही याचा संकेत देतो.
मंदिरातून बाहेर पडताना आम्ही आलो राजमाता जिजाऊ महाद्वारातून. या महाद्वारातून जाताना मनात शिवरायांची आठवण नकळत जागी होते. शेवटी आम्ही गेलो डुल्या मारुती मंदिरात, जे देखील फार प्रसिद्ध आहे. तर आता गेस करा की आम्ही धाराशिव ऐवजी सोलापूरला का गेलो? तर त्याचं उत्तर आहे धपाटे. सोलापूरचे प्रसिद्ध धपाटे चाखण्यासाठी आम्ही गेलो प्रीती डायनिंग हॉलमध्ये. हे हॉटेल विशेष आहे कारण इथे संपूर्ण स्टाफ महिला आहे. तिथे बरीच गर्दी असते, पण चव अप्रतिम. इथे अनेक प्रसिद्ध कलाकारही आलेले आहेत, त्यांचे फोटो तुम्ही बघू शकता. दर्शन, चविष्ट धपाटे आणि सुंदर अनुभव घेऊन आमचा परतीचा प्रवासही झाला त्या वंदे भारत ट्रेननेच. आम्हाला आशा आहे तुम्हाला हा प्रवास आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या प्रवासात. तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय.